मंजुषा क्रमांक 15, दिनांक 22 नोव्हेंबर 2025. शरीरातील सर्वात मोठा स्नायू कोणता?
न्यूरॉन.
बरोबर. सुनील, मानवी शरीरात एकूण रक्त किती असते?
5 ते 6%.
राईट. मानवी शरीरातील सर्वात लहान हाड कोणते?
कानाचे हाड.
राईट. मानवी शरीरातील लाल रक्तपेशींचे आयुष्य किती दिवस असते?
120 दिवस.
राईट. सामान्य मानवाच्या हृदयाची गती किती?
72 ते 75 ठोके प्रति मिनिटात.
राईट. प्रौढ व्यक्तीच्या दाताची संख्या किती?
32 दात.
राईट. मानवी शरीरातील सर्वात पातळ त्वचा कोणती?
पापणीची त्वचा.
राईट. शरीराच्या एकूण वजनाचे किती टक्के वजन रक्ताचे असते?
8%.
राईट. मानवी शरीराचे सर्वसामान्य तापमान किती सेल्सिअस असते?
37 सेल्सिअस.
राईट. पोलिओ या आजारामुळे.